कोणावर कोणाला वास ठेवायचीच गरज नाही जर कर्माचं नॉलेज त्याला आलं तर. समजतंय का? कर्माचं नॉलेज येणं गरजेचं आहे. आध्यात्मिक नॉलेज येतं ना, तिथं आहे ना ही संपत्ती पण आहे ना तुम्हाला आहे ना घाणीसारखी वाटते. मग जेवढं पकडून ठेवताना तेवढा त्रास होईल. होईल का नाही होईल? सोडा. प्रकृतीचा नियम आहे, जी येते त्याला सोडावं लागल. लोकांच्या ज्योती पेटवल्या म्हणून वर्षानुवर्ष यांच्या मंदिरात लोक गर्दी करतात. काय वाटतं तुम्हाला? याची गरज आहे लोकांना. चांगले पालकत्व, मुलावर चांगले संस्कार करा, चेक करा राईट वेला तुमच्या मुलाचे मित्र कोण आहेत, काय पाहतंय ते, कुठल्या लॉग इन आहेत, कुठलं काय पाहतंय, कुठले संगत आहे त्याची. 18-20 वर्ष जगलेले मुलं आपल्याला न सांगता प्रेम बिम करून निघून जातात. चर्चा कोण करणार? वयात आल्यानंतर मुलात हार्मोनल चेंजेस होतात का नाही होत? हा, प्रेम जागं होतं, अटॅचमेंट, अट्रॅक्शन तयार होतं. त्यांच्याविषयी चर्चा करणं गरजेचं आहे, बसणं गरजेचं आहे, विचारणं गरजेचं आहे. बाळा असं होतंय का, तसं होतंय का? मुलं आपली आहेत आणि त्यांना ट्रेनिंग देतोय कोण? त्यांचे मित्र, त्यांचा मोबाईल, त्या सगळं डिस्कशन कोण करणार? मग आपण फक्त मॅन्युफॅक्चर करायला का, जन्माला घालायला, ट्रेनिंग दुसरं द्यायला? म्हणजे प्रोडक्ट माझं, पॅक कंटेंट तुम्ही टाका. नाही ना, चर्चा करा त्यांसोबत. त्यांच्या थ्रू जे पण कर्म तुमचं नाव आयडेंटिटी तयार होणार आहे. त्यांनी चांगलं केलं तर तुमचं, वाईट केलं तर तुमचं. राईट पालकत्व करणं गरजेचं आहे, राईट संस्कार देणं गरजेचं आहे. आणि संस्कार स्पिरिच्युअलिटीला पॉझिटिव्ह. त्याला समजा ना, 13 कॅमेरे असतात, कर्म करावं लागतात, फळ कर्म करावं लागतात. कशाला लपून छपून काय कुठं नाही करण, काय लपाईल काईल का? कशाला गोष्टी होतील? कोणावर कोणाला वास ठेवायचीच गरज नाही जर कर्माचं नॉलेज त्याला आलं तर. समजतंय का? कर्माचं नॉलेज येणं गरजेचं आहे. चांगले मूल व्हा, मुलांची पण चांगली जबाबदारी आहे, चेक केलं पाहिजे. चांगला मुलगा बनवून दाखवण्यासाठी संगत कुठली आहे, काय गोष्टी पाहतोय, कसं पाहतोय. जे आई वडील 18-20 वर्ष सांभाळतात, छोट्याशा प्रेमाविमासाठी पार निघून जातात, पळून जातात, विरोधात जातात. तुम्हाला एखादा मुद्दा तुमच्या घरचे ऍक्सेप्ट करत नाही, चर्चा करा त्याच्यावर वेगळ्या वेगळ्या बाजूने, वेगळ्या वेगळ्या व्ह्यूनी. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला मग निर्णयावर जा, मजा येईल. तुम्ही मिटू शकतात, फार मोठं तुम्ही कार्य करू शकतात. एका दिव्याने तुम्ही हजारो लाखो दिवे पेटू शकतात. आणि मला विश्वास आहे, आज साताऱ्यामध्ये हॉलमध्ये हे जेवढे लोक आहेत ना, चला येणाऱ्या काळात ह्या भारतामध्ये फार मोठं कॉन्ट्रीब्युशन करणार आहेत, फार मोठं, ही माझी अपेक्षा आहे. आई वडील मरण पावलेत, कधी कधी होतं वडील नाही आहेत, आई पण नाहीये, नो इश्यू ना, जगू शकतो आपण. ऍक्सेप्ट करा त्या परिस्थितीला, इमोशनल व्हायचं काही कारण नाहीये. प्रारब्ध खराब असेल, पाप कर्म केलेत आपण, दुःख केलंय. कृष्णाचे भाऊ अगोदरच 6 मेले होते, माहितीये ना, कंस मामानी. तर आईने विचारलं बाळा का, ते म्हणले त्यांचं जीवन तिथपर्यंत होतं. आई वडील फार लहानपणात गेले, तर आता अध्यात्माची किती गरज आहे, गुणकर्माची किती गरज आहे. परिवार चुकीचा भेटला, दुःखाचे, तर गुणकर्माची फार गरज आहे. फार वाईट काळ चालू आहे, चांगलं काम करायला चालू करा.
नाही तर तो काळ संपणार नाही. अंधार आहे, अंधार आहे म्हणून वरडत बसू नका. लाईटचं बटन दाबा, पर्यायच नाही, बटन दाबलंच पाहिजे. तुम्ही नाही तर कोण करणार? करावंच लागेल. नातेवाईक, शेजारी आणि मित्र, विश्वास, जनरेशन गॅप, सोशल मीडिया. म्हणजे घरच्याचं ऐकून सगळ्या लोकांसंग विरोध जाऊ नका, समतोल भाव ठेवण्याचा प्रयत्न करा.